Birthday boy लाजतोय, बर्थडे बॉय लाजतोय. Guys, milkshake ready. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. इकडे बघा, शेटची तयारी चालू आहे, माझी तयारी झालेली आहे. चला पाय वगैरे पडू. तो चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुळशी माते की जय. चला पाय वगैरे पडू. बारीक बारीक पाऊस पडतोय. चला, चालू आहे हर्षूच्या शाळेत, हर्षूच्या स्कूलमध्ये चाललो आहे. स्कूलमध्ये रिटर्न गिफ्ट द्यायला सर्वांना मुलांना. तेवढ्यात कॉफी पण दिली निकिता शेटनी. कॉफी वगैरे पितो आणि निघतो. नाही रे, कॉफी वगैरे पिऊन निघतो लगेच. टाइम झालाय, किती वाजले? 11:30. चला काय निघालो आम्ही.
बालदी घेते मी.
काय करू?
घ्या, मी गाण्याची बालदी घेते. नको, चला, तो तिकडे घुसला असेल, टाइम लागेल त्याला.
वाऱ्यावाला सामान काल नाही मला विसरलो मी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आईला निकिता शेट गाडी बसलेली उतारली. ही निकिता शेट इकडे तार पडते. शिवाराच्या देवा. गायज, आमच्या गावात घंटा गाडी आली 12 वाजता.
येते ना त्याला मग.
मग पहिले तर ती पण नव्हती येत.
पहिलं तर दापोल फिरून येते.
संदीप दाशी मला येते ती, नाही तर ती कवाच बंद झाली असती. मागं बंद पण झाली ती. एकूण ती पाहिजे, नाही तर गावांना दलिदर होतंय.
येते त्याला मग बोलतात गावाची लोक.
ती पाहिजे घंटा गाडी, नाही तर सगळी इथं घाणपराचे आमचे गणेश घाटान गणपती विसर्जन करतो ना तिथं लय बेकार नुसता दलिदर तिथं असायचा. आता मस्त झालाय.
दापोलीचे गडीचे रस्ते,
गाईस, दापोली
दापोलीचे गडीचे रस्ते.
स्कूल मध्ये यो बघा श्वेत्या बाई, यो बघा श्वेत्या बाई. काय रे, काय रे, कपाला काय लावलास? लब्बर आहे का काय? <laughs> तसं नाही, इस्मायरा का? काय मायरा नाव का तुझा? इस्मायरा. <laughs> बर्थडे thank you बोल. <laughs> काय काय हा का? कुठं हर्षू? अरे तुझा काय चालला रे? <laughs> अरे बाबा, लय भारी रे, लय लय भारी, लय भारी, लय भारी. कंप्लेंट आली तुझ्यावर, तू चावतच बोलतो त्याचे याचे. हा चावतस तू साल्या, मारायला लागल तुला मग. हे बघा किरकी आली, किरकी. हा लय भारी रे, लय भारी. बर्थडे बॉय लाजतय, बर्थडे बॉय लाजतय. सगळ्यांच्या बादशाह श्वेत्याचं वाटतं. काय श्वेत्या, सगळ्यांना आगाव बनवशी ना, मिलून मारतीन तुला. यांची मजा चालली.
हर्षू ए वेट वेट.
अरे बोटकार लाजतय हर्षा. चलो चलो, मायरा चॉकलेट पडेल हा. नाईस काजल बघा याचे काजल. इकडे बघ रे, इकडे बघ. अजून बर्थडे.
तो दिखाओ इसे क्या दिया गिफ्ट दिखाना है.
स्माइल कर. नाही.
Thank you हर्ष बोलो सब लोग. Thank you Harsh. Wait wait wait.
<laughs> Direct
bye कर टीचरला, टीचरला बाय कर.
बघा हर्षूच्या टीचर <laughs>
बाय वगैरे करते तो, बाय करते बघा.
बाय नाही करस.
चला.
चला <laughs> काय चाललो, अजून काम पण नाही म्हणून पटापट निघलो. सगळी पोरा जाम खुश झाली. नाही रे बाबू, बाबूच खुश नव्हता, बाकी सगळी पोरा खुश होती. लय बेकार तोंड केलं नाही. जेव्हा सगळा झाला ना, उरकला ना, तो याला गिफ्ट दिला ना याचा यालाच, तेव्हा भाई हसायला लागला. यो असा वाटला पहिलाच याला द्यावा लागत होता. काय रे कालिया, हा स्माइल कर. सगळे पोरांना बोल thank you.
पोरा त्याला बोलतील thank you. काय तुम्ही पण
<laughs> कोण कोणा thank you बोला. ओके, सगळं बरोबर झाला. चला घराला होता. गाईस खिचडी बनवली, खिचडी.
खा खिचडी, उपास धरा आजचा दिवस.
आज उपास धरा सांगते, देतो जराशी मला जायचं लगेच.
देतोय झालाय.
यांना काय मटण आहे का मग?
कालचे कालचे आहे.
मग मटण दे.
काय गरज आहे मटण, उपवास आहे. बाजूला वा.
काय आहे आज?
काय आहे?
काय आहे आज उपास धरायला?
काय आहे?
सोमवार. काय
लोकांचा स्टेटस बघलं नाही, संकष्टी आहे ती.
नाही संकष्टी आहे आज? नाही नाही बघलं मग मी.
नाही.
बरोबर का? देतो मग यात खिचडी दे.
मग
मला नाही माहिती संकष्टी आहे म्हणून. गायज मगाशी मस्त जेवण वगैरे बाहेर गेलो होतो, कोर्टान गेलो कोर्टान. आताशी आलोय. किती वाजलेत बघा, 6:30. आणि निकिता शेठ आज जेवण बनवते आता उपासाचा. आज चतुर्थी आहे, मला माहितीच नव्हती चतुर्थी आहे म्हणून. हिने चांगला मला. काय बनवतोस मग?
कौला भात, वरण, वाटाण्याची भाजी, आलूवडी, पापड, मिरची, लोणचं.
हा का, सलाड.
सलाड तुम्ही बनवा. अजून मोदक बनवायचे.
चला इकडे बच्चे झोपले. हे बघा बच्चे झोपले इकडे बच्चे. जो बेबी आहे ना, बर्थडे वाला बेबी, जरा आजारी पडलाय. चला फ्रेश वगैरे होतो. मी काय बोलतोय, पिझ्झा इझ्झा काही बनवतोस का?
हो, कोणी आणलं?
अरे हाणाला असतं मग तुला बनवायला लागला चांगलं असतं.
चीज बीज आहे आणलेला.
तर नाही ना, नसेल तर नको बनवू मग, दुसरा काय नाही बोल, भंकस नको करू. नसेल भंकस जास्त करतोय. बाई उठला. चला फ्रेश वगैरे होतो मस्त पैकी. झाली का कॉफी? बोला गणपती बाप्पा. काहीच बोलत नाही.
मोरया.
मोकळी मोकळी झाली ना वाटतं. मोरया. चला माझी कॉफी झाली आता.
फोरणी करायला बोलतान.
गाईज, वरणाची फोडणी दिली, लय बेकार, लय बेकार फोडणी दिली, सगळं माझ्या अंगावर उरला असता. गाईज, निकेता शेटने सलाड बनवा दिलाय माझ्याकडं. बाई आता अभ्यास करायला बसतय. हे बाई टीव्ही बघते.
वकऱ्या.
काय?
वकऱ्या.
चला, झाले कोथमीर कापून. बाई बघा कसा अभ्यास करतय. हर्षूला बर्थडेला गिफ्ट आलेला, याला फायदा झाला. काय काय नखरा आहेत अभ्यास करायचं.
शतकोटी ते बीज वाचे उचारी, रघु तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावाती ओ वालू दुःख
आरती झाली, आता जेवायला घ्या लवकर. ऐ,
पाय तरी पडू दे.
जेवायला घेता घेता नाही आरती हो जेव्हा दोन चपात्या लगरल्या चांगल्या. हे बघा आलू वड्या. भूक लागली जाम आता. गाईज, मोदक
वाटोला लागला.
मोदकचा वाटवा लावला.
राहू दे, काही नाही होत.
गणपती बाप्पाने खाल्लं मोदक.
मोदक नाही फुटलं, लाडू फुटलं.
लाडू नव्हते ते, या होत्या.
अरे लाडू थंड झाल्यावर बरोबर शिंगरी असतात त्या.
अरे या होत्या ते शिंगड्या शिंगड्या होत्या. आहे आहे.
पण नरम
फ्लॅश का भेटते आज.
चालू
चला, कवला खाणे का कवला.
हर हर महादेव.
चौदे तिन्हीला दे मम्मी.
राहील. चला बस चला.
चला चालो भाईला डॉक्टर कडे घेऊन. कुठे चालला? कुठे चालला? चला हर्षू बेबी, हर्षू बेबी. मम्मीने बघ नशीब गाडी पत्र्याखाली लावली, नाही तर हल्दी गाडी आधी पाण्यात भरली असती.
काय?
चला हर्षू बेबी. गाईज, हर्षू भाईला डॉक्टर उतरवला करंजाड्यान पुजारी डॉक्टरच्या इथं आलो. इथं मार्केट भरलाय, तर जवळजवळ गाडी लावायला अर्धा किलोमीटर पुरा गेलतो. गाडी लावून रिटर्न तर हर्षूचा दवाखान्याची दाखवून पण झाला. या आईला बघा का ते मार्केट भरलाय इकडं, भरपूर मार्केट भरलाय. लई लांब आहे मार्केट, लई मजा नाही. मी तर अर्धा किलोमीटर पुरं गेलो तरी मार्केट भरलेला होता, अजून त्याच्यापेक्षा पुरं होता. बेबी आला.
बीबी.
Baby baby.
केली नाही घेतली, याला काय ठेवशील?
ही केली घेऊन पण आलो मी.
तिथं दिसलेली मला.
फटाकसे घेतले.
होता तो.
फटाकसे घेतले, केली फटाकसे. <laughs> बाबू, काय बोला डॉक्टर मामा?
मामा भाई बोट बोट.
अशा बोलला का? अरे बापरे.
मी पण बोलते बस.
गाईज, मस्त घरी येऊन फ्रेश वगैरे झालो. चला, आता मिल्कशेक बनवूया आपला. गाईज, मिल्कशेक रेडी. जागा झाली पाहिजे. हा, ओके, कंप्लीट ग्लास भरला. चला गाईज, मिल्कशेक पिऊन घेतो आणि आजचा ब्लॉग पण इथं चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.